पर्यटन क्षेत्रातील नामांकित केसरी टूरची शाखा आता गडहिंग्लजमध्ये. केसरीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्रिमूर्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्समार्फत शाखेचा शुभारंभ. केसरी टूर्सबद्दल अधिक माहितीच्या संवाद सत्रालाही उत्स्फूर्त प्रतिसाद.
पर्यटन क्षेत्रात एक्केचाळीस वर्षाची समृद्ध परंपरा असलेल्या केसरी टूर्सची गडहिंग्लज शाखा त्रिमूर्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्समार्फत सुरू करण्यात आली. वारणा बाजार शेजारी आजरा रोड इथं नव्या शाखेच्या उद्घाटन सोहळ्याने गडहिंग्लज शहरात पर्यटन सेवांचा नवा अध्याय सुरू झाला. उद्घाटन प्रसंगी केसरी टूर्सच्या director Sangeeta Patil, network expansion head Neeraj Tambdu, operations head Abhishek Thakur आणि सेल्स हेड रोशनी साने यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झालं. केसरी टूर्सचे अनुभवी टूर लीडर सरिता धामणकर, जे बी केसरकर, शिवाजी गिलबिले, पांडुरंग धामणकर, अक्षय धामणकर यांनीही उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. गडहिंग्लज परिसरातील वाढते पर्यटन, उत्तम सुविधा आणि प्रवाशांच्या अपेक्षांनुसार विश्वासार्ह सेवा देण्याच्या उद्देशानं या शाखेची स्थापना करण्यात आली आहे. उद्घाटनानंतर हॉटेल प्रार्थना हॉल इथं केसरी टूर्सबद्दल अधिक माहितीसाठी संवाद सत्रही आयोजित केलं होतं, ज्याला प्रवासी आणि नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्रिमूर्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स आणि धामणकर परिवार यांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या या नव्या शाखेमुळं गडहिंग्लज शहर आणि परिसरातील पर्यटकांना एकाच ठिकाणी देश विदेशातील पर्यटन सेवांचा विश्वासार्ह आणि अनुभवी लाभ मिळणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.